धुळे शहरात छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषधे विकली जावून तरुणांना व्यसनाधीन बनविले जाते. त्यामुळे पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे यांनी असे बेकायदेशीर गुंगीकारक औषध विक्रेत्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. अचानक छापा घातला असता घटनास्थळावर इसम नामे अकबर अली कैसर अली शहा, वय बत्तीस वर्षे, रा. प्लॉट नम सतासी, मुगने मस्जिद समोर, शब्बीर नगर, सौ फुटी रस्ता, धुळे हा मिठून आल्याने त्याचे ताब्यातून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारे गुंगीकारक औषधाचा साठा मिठून आला. सदरची कामगिरी ही मा पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक धुळे किशोर काठे, पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, धुळे शहर विभाग धुळे चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सपोनी जीवन बोरसे, शरद लेंडे, हरिश्चंद्र पाटील, सुनील पाथरवट, अविनाश वाघ, सारंग शिंदे, विनोद पाठक, माधुरी हटकर अशांनी केलेली आहे.
नमस्कार, मी ए पी I Jeevan Borse, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्यांचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की अ, शब्बीर नगर शंभर फुटी रोड येथे एक इसम अ, त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. प- उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला अ, सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता अ, सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा अ, उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एसचे. हा इसम आम्हाला तिथे अ, एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अ, अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण अ, त्याच्या ताब्यातून आम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास P S I Shri Sharad Lende हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही हे करू. धन्यवाद.